आपल्या SK Agri किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहे चिकन फ्राय. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, आपण 1 किलो चिकन घेतलं आहे, 1 चमचा मीठ आहे, 1 चमचा घरगुती आगरी लाल मसाला आहे, 1 चमचा गरम मसाला आहे, अर्धा चमचा हळद आणि हे आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण आहे आणि हा एक बटाटा आहे, हा मी घेतला आहे. आता आपण ह्यात मीठ टाकून घेऊया, हळद टाकूया, हा आपला लाल मसाला, गरम मसाला आणि हे वाटण. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिक्स केलं आहे. आता हे आपण अर्धे तासासाठी ठेवून देऊया. आपलं फ्राय पॅन तापलं आहे, आपण तेल घालून घेऊया. आता आपलं हे चिकन अर्धा तास आपण ठेवलं होतं, आता हे आपण टाकून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढले, बघूया आपल्या चिकनला पाणी सुटले. पुन्हा एक 2 मिनिटं आपण ठेवूया झाकण. आपली 2 मिनिटं झालीत, आपण बघूया. तर आपलं चिकन शिजत आले, आपण त्यात बटाटे टाकूया.
आता आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. आपलं चिकन शिजलंय. आता गोल्डन होईपर्यंत आपण हे असंच ठेवूया. आता आपण बघूया आपलं चिकन. आपलं चिकन चांगलं गोल्डन झालंय. आता आपण गॅस बंद करूया. आपली ही बटाटा चिकन फ्रायची डिश तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा.